बर,
बरं चला तिकडचं दाखवते, चला.
अजून आहे का दुसरं?
हा तिकडं दाखवते, चला या इकडं,
बर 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 बर. तर बघा मंडळी, अजून एक दुसरं गार्डन आहे म्हण, बघूया आता कुठं आहे दुसरं गार्डन.
या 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 या. हे बघा इकडं आणखी थोडस आमचे छोटस गार्डन आहे, इकडे या, इकडे या, छोटस गार्डन आहे.
हा हा बा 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 बा, हे गार्डन,
हे बघा
हे गार्डन.
हे कसलं सुंदर झाड आहे बघा, हे काही किती तर सुंदर. हे बघा ही शेंगा आहेत का, ही शेंगा खोकल्याला, दम्माला, हे काही शेंगा आमच्या गार्डन मधल्या हे उपयोगी येतात बघा.
हा,
शेंगा लय चांगल्या आहे. खोकला, ही शिवबाबळीच्या झ- शेंगा आहेत, शिवबाबळीच्या.
कोणत्या शेंगा आहेत दाखवा जरा आपल्या. हा, जरा आपल्या मंडळीला दाखवा शेंगा.
ठेव का मंडळी, या कुणाला जर खोकला लागला असेल तर रात्री थोडासा ही एक चमचाभर ह्याची बी काढा आणि तोंडात ठेवा झोपताना.
हा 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 हा.
मग बघा आमच्या गार्डनचा एका दोन तासामध्ये रिझल्ट लगेच दिसते.
अरे हे तर बाबळीचं झाड दिसाले की, अं, काय म्हणते त्याला,
अहो गार्डन मध्येच लावलंय हो हे झाड आम्ही. हे आमच्या आयुर्वेदिक झाड आहे हे.
रानटी. हा,
इकडे या, आयुर्वेदिक झाड आहे हे.
हे पहा मंडळी, हे बघा आयुर्वेदिक झाड आहे, संगूच्या गार्डन मध्ये झाड आहे बघा हे.
हे आमच्या आमच्या गार्डन मधलं झाड आहे. आता हे काही आहे फिरंगीच झाड, फिरंगीचीच झाड, फिरंगी चिंचो खाय नाव का.
हा, कुठलं, कोणतं ते, कसली राहते फिरंगी चिंच?
आता इथं लागली बी नाही, आता सालाचे सालाचे बारा महिने ह्या झाडाला चिंचा राहतात. आमचे सगळे असे लेकरं बाळ सगळे गार्डन मधले येऊन खातेत. मी कुणालाच काही म्हणणार आणि कुणाकडून पैसे बिशे काहीच म्हणणार, घेऊन जा बाळा खा म्हणते.
बर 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 बर, चांगलं चांगलं दिसायला गार्डन तुमचं मोठं ज- हा
ही अं, सगळे ही आहेत. हा चांगलं आहे, छान आहे हो का. किती सुंदर एवढं त्या झाडाला मी ह्या झाडाला रातना दिवस पाणी टाकून डोसक्यावर हंडे आणून पाणी टाकून एवढं मोठं केलं हे बाबळीचं. आणि हे झाड, हा झाड झुडपं, हे माझं गार्डन आहे छान.
हे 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 झाडं झुडपं का? बर,
खेड्याचं गार्डन असंच राहतं, एवढं सुंदर आणि लखलखीत. हे बघा इकडं नारळाचं कसलं सुंदर झाड आहे बघा साईडला.
ते तुमचंच आहे का?
हा आमचंच झाड आहे.
हा, बर बर बर.
हा
मग अजून काय आहे?
हा इकडे या की, इकडे दाखवते या.
बर, दाखवा.
ठेव का हे गार्डन बघा, ठेव का ही ओ बिरो,
हा, हे काय आहे?
हे बिरो, बिरोचं झाड आहे, बिरोचं, बिरो बिरो.
हे कशाचं झाड आहे? बिरो.
हा कधी लहानपणी, अहो ऐका ऐका नाही, तुम्ही कधी लहानपणी ह्या बिरो खाल्लेत का?
तर बघा मंडळी, हे बिरोचं झाड आहे, बिरोचं. हा.
काळे बिरो खाल्लेत काही काळे बिरो?
अं, काळे बिरो. मी तर
ह्याचे फुल तर किती सुंदर आहे हो का बघा फुल हे. असे आहेत का आता झाड झुडप? म्हणून मी हे झाड झुडप लावून ठेवलेत, माझ्या लहानपणीचे झाड आहेत ही.
हे तुम्ही लावलेले झाड आहेत.
हा बिरो, हा बिरोचं झाड आहे हो का, हे बिरो खायचं आहे.
तर बघा, हे बघा मंडळी, तुम्ही बघू शकता हे हे बिरोचं झाड बघायला भेटलं आपल्याला.
आणि आणि ही फुलं हो का, हो का, ही लहानपणी खरं खरं सांगायचं, खरं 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 कमेंट मध्ये नक्की सांगायचं.
पुन्हा हं.
हा असं कोण कोण करत होतं लहानपणी सांगा बरं. जिबीवर ह्याच्यानं रक्त निघत होतं, ते कोण कोण करायचं सांगायचं.
कशाचं कशाचं पान आहे ते?
बिरोच.
बिरूच्या पानानं तसं जिभेवर कोण कोण करत होतं का?
हा हा असं नक्की कमेंट मध्ये सांगा लहानपणी.
बर बर. तर मंडळी बघा, अं, लहानपणी या बिरू बिराच्या पानानं.
आणि हे काळे बिरो, काळे बिरो कोण कोण खात होतं ते बी नक्की सांगा.
बर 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 बर
आणि हे चिंचा खरंच खरं खरं सांगायचं, हे खोकला आल्यास आमच्या गार्डन मधल्या चिंचा न्यायला या. आणि कोण कोण खाल्ल्यात न खाल्ल्यात ते बी कमेंट मध्ये सांगा.
बर बर बर, सांगतो.